श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे dattajayanti. या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबरच ही कामे करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. तसेच भगवान दत्तात्रयांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. देवी लक्ष्मी म्हणजे संपत्तीची देवी. तिच्या कृपेशिवाय माणसाच्या आयुष्यात आर्थिक संपन्नता येत नाही. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण पैसे मिळवण्यासाठी रात्रंदिवस काम करत असतो. जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. जीवनात संपत्ती टिकवून ठेवण्यासोबतच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव सतत होत राहावा यासाठी लोक प्रयत्न देखील करत असतात. पण आपल्याला काही उपाय हे करायचे आहे, तसेच आपल्याला घरामध्ये काही कामेही आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. तसेच या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, दत्तगुरूंची जयंती आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्ष्मी देवीला जर प्रसन्न करायचं असेल तर आपल्या घराची स्वच्छता ही महत्त्वाची आहे. या दिवशी आपल्याला घरामध्ये काही कामे करायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये येईल व स्थिर देखील राहील. तर आपण सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायचं आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर एखाद्या तीर्थस्थानी स्नान केले तर त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते आणि आपल्याला अशा पवित्र ठिकाणी जाणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळही करावी. त्यानंतर दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या घराचा बाहेरचा जो उंबरठा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. बाहेरचं अंगण स्वच्छ करायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे. हे पाणी आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर अंगणामध्ये स्प्रेड करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा येते ती येणार नाही, ती बाहेरच थांबेल. तसेच आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद आणि गोमूत्र मिक्स करून आपण उंबरठ्याचं लेपन आवर्जून करावं. तसेच या दिवशी आपण लक्ष्मीची पावले देखील आवर्जून काढायची आहे. मग एका पावलामध्ये कुंकू आणि एका पावलामध्ये हळद ही भरावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येत असते. तसेच आपल्याला घराचा दरवाजा आहे तो दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे. दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही हळद आणि गोमूत्र एकत्र करून याचं स्वस्तिक देखील काढू शकता. असं जर स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये पावित्र्य हे कायम राहतं. घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होत असते. त्यानंतर आपल्याला या दिवशी फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
तसेच आपल्याला श्री gurudevdatt, Shri Swami Samarth Maharaj यांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपल्याला या दिवशी प्रथम सेवा करताना श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळी जप करायचा आहे. आणि जेव्हा पण आपण 11 माळी जप करायला बसू तेव्हा आपल्याला एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, त्यावरती झाकण देखील ठेवायचं आहे किंवा अगदी ग्लास भरून ठेवला तरी पण चालेल, किंवा श्री gurudevdatt महाराजांचे नामस्मरण करत असाल तरी पण आपल्याला एक तांब्या भरून किंवा एक ग्लास भरून ठेवायचा आहे. जेव्हा आपली पूर्ण सेवा होईल म्हणजे तुमचं सर्व काही, तुम्ही जर गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचणार असाल, गुरुचरित्रामधला चौथा अध्याय वाचणार असाल, सर्व काही जी पण सेवा करणार आहात ती सेवा झाल्यानंतर आपण जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी आपण स्वतः देखील प्यायचं आहे आणि आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या घरातील सर्व व्यक्तींना हे पाणी प्यायला द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच आपल्या कामामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. तसेच विशेष म्हणजे मुलांना हे पाणी आवर्जून प्यायला द्यावे, कारण की मुलांची बुद्धी कुशाग्र होण्यासाठी, तसेच मुले भरपूर वेळा आजारी पडत असतात, चिडचिड करत असतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून रागवत असतात, चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात. तर अशा मुलांसाठी तुम्ही हे तीर्थ आवर्जून बनवावे. त्यानंतर जर शिल्लक पाणी राहिले तर तुम्ही ते तुमच्या हंड्यामध्ये टाकून ठेवू शकता किंवा घरामध्ये चारही पण कोपऱ्यांमध्ये हे पाणी शिंपडू शकता. अगदी घरातील बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये, किचनमध्ये देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, कारण की हे अभिमंत्रित पाणी आहे. आपण जेवढी पण सेवा करू तेवढ्या सेवेचं पुण्यफळ या पाण्यामध्येच आहे, त्यामुळे ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. आणि जेव्हा आपण सेवा करायला बसू तेव्हा आपल्याला ग्लास किंवा तांब्या हा भरूनच ठेवायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला दत्त महाराजांच्या digambara digambara Shripad Vallabh digambara, digambara digambara Shripad Vallabh digambara या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होत असते. त्यामुळे या दिवशी आपण सेवा ही आवर्जून करायची आहे. भरपूर वेळा असे होते की आपण मेहनत करतो पण आपल्याला फळ मिळत नाही, किंवा आपण सेवा तर करत असतो पण त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही. पण एक नेहमी लक्षात ठेवा, आपण जेव्हा सेवा करतो तिचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळणार असतं. त्याचा मोबदला उशिरा का होईना पण आपल्याला मिळतो. त्यामुळे सेवा ही करत राहायची, फळाची चिंता अजिबातही करू नका, कारण की दत्त महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना माहीत आहे की तुम्हाला काय पाहिजे आहे आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे, ते तुम्हाला वेळेवरती ती गोष्ट बरोबर देणार आहे. फक्त आपण सेवा करायला हे चुकायचं नाही. आपण जेवढी सेवा करू तेवढे पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. तसेच या दिवशी आपल्याला दत्त महाराजांसमोर एक दिवा लावायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहे. लवंगा साबूत लवंगा असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नसाव्या. अशा साबूत लवंगा आपल्याला टाकायच्या आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही गुरुदेव दत्तांकडे मागू शकता. तसेच या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील किचन ओट्याची देखील साफसफाई करायची आहे. तसेच तिथे देखील आपल्याला किचन ओट्यावरती स्वस्तिक काढायचे आहे, आपल्या गॅसची पूजा करायची आहे. कारण की अन्नपूर्णा देवी जर प्रसन्न असेल तर घरामध्ये सर्व काही व्यवस्थित होते. तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील आणू शकता किंवा किचनमध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो ठेवला तर घरामध्ये भरभराटी राहते, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येत असते. तसेच तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर माता लक्ष्मीला या दिवशी कुंकुमार्चन देखील करावे. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर सर्वात पहिली चूक म्हणजे या दिवशी जर आपल्या घरी कोणी काही मागायला आले तर त्या व्यक्तीला तसेच पाठवायचे नाही. त्या व्यक्तीला आपल्याला काही ना काही द्यायचे आहे. ती व्यक्ती आपल्या घरातून रिकाम्या हाताने जाता कामा नये. तसेच दुसरे म्हणजे जर आपल्या घराच्या दाराजवळ कुत्रा आला किंवा एखादी गाय आली तर त्या गाय किंवा कुत्र्याला आपल्याला चपातीही खाऊ घालायची आहे, कारण ते साक्षात दत्त महाराजांचे स्वरूप आहे. त्यामुळे आपण कुत्रा किंवा गाय जर आला तर त्यांना काहीतरी खायला द्या. चपाती आणि गूळ तुम्ही खायला देऊ शकता. आपण कुत्र्यावरती काठी देखील उचलायची नाही. तसेच या दिवशी आपण घरामध्ये अपशब्द बोलायचा नाही, भांडण तंटे हे देखील करायचे नाही. आपण जर घरामध्ये सकारात्मक बोललो तर आपल्याबाबत देखील सकारात्मक होत असते, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे नेहमी सकारात्मक बोला, बघा तुमचं पण सर्व काही व्यवस्थितच होईल. तसेच जर या दिवशी आपल्याकडे कुणी झाडू मागितला तर आपल्याला झाडू देखील द्यायचा नाही, कारण झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. अगदी थोड्या वेळेसाठी देखील आपण झाडू कुणाकडे द्यायचा नाही. हा झाडू जर आपण दुसऱ्या कुणाकडे दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते, त्यामुळे झाडू हा कुणालाच द्यायचा नाही. तसेच दूध, मीठ, साखर हे देखील आपण या दिवशी कुणालाच द्यायचे नाही. या दिवशी जर आपण एखादी वस्तू दान केली तर त्याचे फळ आपल्याला दुपटीने मिळत असते. मग या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये केळी देखील दान करू शकता. गरीब आणि गरजू व्यक्तींना या दिवशी केळी आवर्जून दान करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevdatt लिहायला विसरू नका. धन्यवाद.